मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 69 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. सुखानंदकारी निवारी भयाते, जनी भक्तिभावे भजावे तयाते, विवेके त्यजावा अनाचार हेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की श्रीराम जे सुख व आनंद देणारे आणि भीती दूर करणारे आहेत, त्यांना जीवनात मोठ्या भक्तिभावाने भजावे. विवेक बुद्धी वापरून हेवा आणि वाईट आचरण यांचा त्याग करावा व सकाळी उठल्यावर मनात रामाचे स्मरण करावे. मित्रांनो, राम हे केवळ नाव नसून सकारात्मक दैवी ऊर्जा आहे. सतत राम नामाचं स्मरण करत राहिल्याने आपल्या जीवनातील सकारात्मकता, सुख व आनंद वाढत जातो व नकारात्मकता, भीती व वाईट विचार नष्ट होतात. म्हणूनच राम नामस्मरणाला श्री समर्थ रामदास स्वामींनी अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. पहाटे उठल्या उठल्या जर आपण राम नामाचं स्मरण करण्यास सुरुवात केली तर संपूर्ण दिवसात राम नाम आपल्या मुखात बसतं, ज्यामुळे चालता फिरता आणि आपलं दैनंदिन कार्य करता सातत्याने दिवसभर आपण राम नाम घेत राहतो. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि श्री राम सुख और आनंद देने वाले और भय दूर करने वाले हैं. जीवन में उनकी पूजा बड़ी श्रद्धा से करनी चाहिए. अपनी समझ और बुद्धि का इस्तेमाल करके जलन और बुरे बर्ताव को छोड़ना चाहिए और सुबह उठते ही अपने मन में राम को याद करना चाहिए. दोस्तों, राम केवल एक नाम नहीं बल्कि एक सकारात्मक दिव्य ऊर्जा है. राम का नाम लगातार याद करने से हमारे जीवन में सकारात्मकता, खुशी और आनंद बढ़ता है और नकारात्मकता, डर और बुरे विचार नष्ट हो जाते हैं. इसलिए श्री समर्थ रामदास स्वामी जी ने राम नाम के जाप को विशेष महत्व दिया है. अगर हम सुबह उठते ही राम का नाम स्मरण करें तो दिन भर राम नाम हमारे मुंह में रहेगा, ताकि चलते फिरते और अपने रोज के काम करते हुए हम दिन भर लगातार राम नाम का जाप करते रहे. अर्थ English.
In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, Lord Rama is the one who bestows happiness and joy and removes fear. He should be worshipped in life with great devotion. One should use their understanding and intelligence to let go of jealousy and negative behavior. And upon waking up in the morning, one should remember Rama in their mind. Friends, Ram is not just a name but a positive divine energy. Continuously chanting the name of Ram increases positivity, happiness and joy in our lives and destroys negativity, fear and bad thoughts. That is why Sri Samarth Ramdas Swamiji has given special importance to Ram chanting. If we remember the name of Ram as soon as we wake up in the morning, then the name of Ram will remain in our mouth throughout the day, so that while walking, moving and doing our daily work, we continuously chant Ram Naam throughout the day.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.